आपल्या पक्षात जायचंय मी पुन्हा विचारतो आपल्याला स्पष्ट करतो आपण आग्रह केला की आपल्याला तिकीट काही मिळत नाही आता आपल्याला निर्णय घ्यावा लागेल आपल्याला तुम्ही सगळ्यांनी आग्रह धरला तुमच्या आग्रहा खातीर मग आपण भारतीय जनता पक्षाच तिकीट आपण घेतलं दुर्दैवानं निवडणूक आपण जिंकता जिंकता हरलो फक्तशे मतानं दुर्दैवानं ह्यापूर लागलं की खतखत प्रत्येकाच्या मनामध्ये आहे दोन हजार चौदा ची पराभवाची खतखत आपल्या मनामध्ये आहे आणि या दहा वर्षामध्ये जो जो म्हणून अन्याय झाला गावागावामध्ये तो राडा झाला समाजामध्ये जी निर्माण झाली आणि प्रशासन हे मदत करण्याच्या ऐवजी सांगण्यावर त्यातून मित्रांनो हा उद्रेक जो आहे तो आज आपल्या सगळ्यांच्या पुढे आलेला आहे आणि म्हणून आज तुम्ही म्हणताय आपल्याला निर्णय बदलावा लागेल मला असं वाटत पक्षापेक्षा नेत्यापेक्षा सुद्धा लोकशाहीमध्ये जनता श्रेष्ठ आहे आणि जनता जे सांगेल तो निर्णय राज्यकर्त्यांना घ्यावा लागतो अशा प्रकारचा इतिहास अधिक भाष्य काय नाही माझी आपल्याला दोन गोष्टीची विनंती आहे आपल्याला कुणाबद्दल काय वाईट बोलायचं तुम्ही सुद्धा काय वाईट बोलू नका आपल्याला टीका करायची का वाईट बोलायचे का उद्याच्या भविष्यातला विजय मिळवायचा एवढं सांगा मग काय मिळवायचं हे सगळं जर आपल्याला घडवायचं असेल सगळ्या गोष्टी संयमान आपण घ्या या इंदापूर तालुक्यामध्ये साठ वर्ष आपण विजय बघितलेला आहे दहा वर्षाचा पराभवही बघितलेला आहे या इंदापूर तालुक्यानं पस्तीस वर्ष मंत्री पदही बघितलेलं आहे खासदारही भावच्या रूपाने बघितलेला आहे दे आणि तसं पाहिलं तर पवार साहेबांचं कुटुंबाने आपल्या कुटुंबाचे व्यक्तिगत संबंध आहेत राजकीय विषय वेगळे व्यक्तिगत संबंध आहेत मोठ्या भावच्या काळापासून तर आपण बघितलं व्यक्तिगत संबंध हे सहा दशकाचे आपले आहेत राजकारणामध्ये समाजकारणामध्ये तिथं काय तेच घडणार आहे त्यामुळे त्याची फार चिंता आपण मित्रांनो हो करण्याची आवश्यकता नाही पण एक गोष्ट मात्र मी आपल्याला गुवाही देतो येणाऱ्या पुढच्या काळामध्ये इंदापूर तालुक्याचा वनवास राजकीय वनवास हा संपुटात आल्याशिवाय राहणार नाही आणि एक नव्यानं विकासाचं पर्व सुद्धा या तालुक्यामध्ये आपण निर्माण केल्याशिवाय राहणार नाही एवढीच भूमिका मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणीjunit करतो की आपल्याला त्या पक्षात जायचंय मी पुन्हा विचारतो आपल्याला त्या पक्षात जायचंय का एकदा हात वर करून सांगा जायचंय का आपल्या सगळ्यांच्या मनाप्रमाणे मी आता पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात ही भूमिका स्पष्ट करतो